डेबूजी म्हणजे संत गाडगेबाबा. गाडगेबाबा हे शेनगावचे झिंगरूजी यांचे पुत्र. डेबूजींचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तरमध्ये झाला होता. मागासलेपणा आणि निरक्षरता यामुळे त्यावेळी अनेक रूढी होत्या. भलभलत्या कुलदैवते, नेहमी द्यावे लागणारे कोंबड्या बकऱ्यांचे नवस यांचा कहर होता. तान्ह्या मुलाला पडसे ताप आला की बोलवा भक्ताला, कापा देवापुढे कोंबडे, दाखवा दारूचा नैवेद्य, लावा त्याचा अंगारा. सारी परीट जमात अशा देवकार्यात व दारूच्या व्यसनात गुंतली होती. त्यावेळेस डेबूचे पिता झिंगरूजी दारुड्या बनला होता. दारूच्या व्यसनाने त्याला फुफ्फुसाचा रोग झाला होता. घरदार, शेतीवाडी, गुरेढोरे आधीच वाटेला लागली होती. तेव्हा झिंगरूजी मरणाच्या दारात असताना आपल्या पत्नीला सखुबाईला एक उपदेश सांगतात. ते कोणता उपदेश सांगतात सखुबाईला ते पाहू. झिंगरूजी सखुबाईस म्हणतात, सखू, महा कारभार आटपला. मराले शेवटी मी लोकाईच्या उंबरठ्यात येऊन पडलो. मेल्यावर मळ जायाले पैसा लोकाचाच. कायनं आली असील हे अवदसा? दारूच्या पायी घरदार, वावर, जमीन, मान मर्यादाले सोडल्यानं आपल्या संसाराचे कोयसे झाले. आता महा ऐक सखू, आताच्या आता तो खंडोबा, ती आसरा अन ते सर्वेच्या सर्वे देव पाटातले दगड गोटे दे फेकून फुलेसरी नदीत. आणखी एक काम करशील सखू? आपल्या लाडाच्या डेबूले वारा नको लागू देऊ त्या देवदेवीचा, निर्मय राहू दे त्याले. अरे रे, कहाचे हे धरम अन कुई धरम. या खोट्या देवाईले कोंबडे बकऱ्याचे इनाकारण कापण्याच्या पापी फंदात मी पडलो नसतो तर दारूच्या नादात कायले गोयलो असतो. माझ्याजवळ पैशाचा आसरा होता, तेतुरोग मले लोकायनं दारूसाठी कोरलं. लोक असेच असतात सखू. पण आता माह्या डेबूले सांभाळ बरं. तो पिसाट देवाले न मानणारा झाला तरी बरं होईन, पण त्याले या बकरे खाऊ अन दारू पिऊ देवाचा नाद लागू नको देऊ बरं. एवढे बोलून झिंगरूजीने प्राण सोडले.